नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
दीक्षिता मोटर्स दसरा आणि दिवाळी निमित्त धमाका. फक्त भरा पाचशे पंचावन्न आणि घेऊन जा आपली आवडती गाडी. सोबत फ्री ॲसेसरी, कमीत कमी व्याजदर, त्वरित लोन सुविधा, त्वरित डिलिव्हरी, कमीत कमी कागदपत्रांची पूर्तता, सोबत फर्स्ट आणि थर्ड पार्टी इन्शुरन्स, सोबत फ्री गिफ्टमध्ये स्मार्ट वॉच, बरोबरच खूप काही भेटवस्तू. आपली नवीन गाडी बुक करा, तेही कमीत कमी व्याजदरात. तेव्हा आजच संपर्क करा दीक्षिता मोटर्स, शॉप नंबर सहा, दत्तात्रय धाम, साईबाबा मंदिर जवळ, गणेश मंदिर रोड, टिटवाळा पूर्व. संपर्क नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव सोळा छत्तीस.
आज नवरात्रीचा पाचवा दिवस. आज टिटवाळा नवरात्री उत्सव समिती व मोरया ग्रुप, ईशा नेत्रालय व निरामय हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत महाआरोग्य व नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलं होतं. टिटवाळा परिसरातील तब्बल पंच्याहत्तरच्या आसपास गरजू लोकांनी या शिबिरात लाभ घेतला. ईशा नेत्रालय व निरामय हॉस्पिटल प्रणय सागवे ऑप्टोमेट्रिस्ट, दीक्षा मोरे ऑप्टोमेट्रिस्ट व ईशा नेत्रालय टीम डॉक्टर पुष्पराज स्वामी व डॉक्टर संदीप पाटील आणि निरामय हॉस्पिटलची टीम यांनी यावेळी नवरात्र मंडळातर्फे आभार मानले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.